नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण तुळजापूरमध्ये होत असलेल्या फार मोठ्या भ्रष्टाचाराच्या विषयी आपण ही बाईट करत आहोत. खरं म्हणलं तर धाराशिव जिल्हा बरबडून गेला आहे भ्रष्टाचारानं आणि जो कोण प्रामाणिक अधिकारी या ठिकाणी भ्रष्टाचार उघडा करण्यासाठी येत असेल आणि प्रामाणिकपणाने काम करत असेल अधिकारी, लक्षात घ्या, तर त्या अधिकाऱ्याच्या खालचे कर्मचारी संघटनेचा वापर करतात आणि संघटनेचा वापर करून जो भ्रष्टाचार केला आहे तो भ्रष्टाचार जो अधिकारी उघडा करतो त्याच्यावरच गुन्हे नोंद केले जातात, त्यालाच सस्पेंड केलं जातं, त्यालाच निलंबित केलं जातं. याचा अर्थ असा आहे की आमचा भ्रष्टाचार जर कोण उघडा पाडत असेल तर त्याला आम्ही सोडणार नाही. म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा, चोरी करू द्या नाहीतर आम्ही तुम्हाला नोकरीहून काढू, ही भावना आज अधिकाऱ्यामध्ये झाली. म्हणजे एखाद्या व्यक्तीनं चोरी केली तर त्याच्यावर दरोड्याचा गुन्हा होतोय, चोरीचा गुन्हा नोंद होतोय, जेलमध्ये गेलेला बाहेर निघत नाही. पण ही उघड्या दिवसभरामध्ये लाखो रुपयाच्या, कोट्यावधी रुपयाच्या चोऱ्या करतात आणि ती कागदावर करतात, अधिकृत करतात, नियमात बसत नसलं तर नियमात बसवण्याचा प्रयत्न करतात, पण भ्रष्टाचार करणं सोडतच नाहीत. मग भ्रष्टाचार कसा झालाय ते विचारण्यासाठी तुळजापूरहून एक चांगला समाजसेवक तळहातावर जीव घेऊन एकटा लढतो. मला मरणाची भीती नाही, पण सर्वसामान्य माणसाची जी लूट होते ते लूट मी होऊ देणार नाही या भावनेने अमोल जाधव तुळजापूरचे आहेत. त्यांनी फार मोठा भ्रष्टाचार काढलेला आहे. ते कसा भ्रष्टाचार आहे आणि नेमकं कशा पद्धतीनं भ्रष्टाचार केला आहे हे आपण त्यांना विचारूया. अमोलजी, काय नेमकं कसा प्रकार आहे हो?
आज मी तुमच्या खडतर प्रवासाच्या माध्यमातून धाराशिव नाही तर सबंध महाराष्ट्राच्या जनतेला एक आव्हान करू इच्छितो की हा भ्रष्टाचार मुळापासून आपण उकडून फेकला पाहिजे. स्वतः आपल्या मनात एक जागृती झाली पाहिजे. आपण जे अवैध काम करण्यासाठी जातो कोणाच्या माध्यमातून, ते न करता एक दिवस ते अवैध काम जर उघडकीस आलं तर आपण जेवढं कमवलं आहे तो क्षणात सगळा संपून जाईल. त्याच्यामुळं आपण सरळ भावनेनं चालावं, सरळ काम करावं आणि जो भ्रष्टाचार करतो त्या अधिकाऱ्याला कधीही पाठीशी घालू नये, हे माझं मत आहे.
आता मला सांगा ढवळे साहेब, विजयकुमार ढवळे का?
संजय कुमार.
संजय कुमार ढवळे या व्यक्तीनं 63 प्लॉट कुण्यातरी एका माणसानं एकट्याच्याच नावावर केले
ते
आणि ती केलेला भ्रष्टाचार त्यांनी उघडकीस काढला आणि याच्यामध्ये 2-4 माणसं जेलला जातील, 10-20 माणसं निलंबित होतील या भीतीपोटी कर्मचाऱ्यांनी एक लेखणी बंद आंदोलन केलं. ते कशामुळे केलं असेल, काय कारण आहे?
ते कसं झालेलं आहे, मूळ विषय सांगतो तुम्हाला. आपण पहिल्यापासून सुरुवातीपासून जाऊ.
हा.
26 तारखेला मी रजिस्टर ऑफिसमध्ये एक दस्त काढला. त्या दस्तात असा उल्लेख होता, तुम्हाला मी मागे बी सांगितलं, त्याच्यात एक एनी लेआउट तुळजापूर तहसील सुनीता योगिता कोल्हे आणि दुसरा एनी लेआउट विश्वनाथ तहसील कार्यालय, त्याच्यावर होतं अविनाश कारंडे. मग मी जरा एक 5 मिनिट विचार केला, ते दस्त बघितल्यानंतर शिक्का बी नाही, तहसीलदार म्हणून प्रमाणित शिक्का नाही. हे असताना मी रीतसर अर्ज, कारण आमच्या इथं तहसीलदार, कलेक्टर साहेब, ते RDC madam हे काहीच करत नाहीत, फक्त पत्र घेतात आणि त्याला केराची टोपली दाखवतात. मग मला एक मी काय माणसांची कामं घेऊन गेल्यानंतर मला एक लक्षात आलं की हा संजय कुमारजी ढवळे साहेब हा नॉन करप्टेड माणूस आहे आणि हा सच्चाईला वाचा फोडण्यासारखा, आपल्याला साथ देऊ शकण्यासारखा माणूस आहे, म्हणजे
म्हणजे सर्वसामान्य माणसाला न्याय देणारा माणूस आहे.
आहे. त्याच्यामुळे मी
मग त्यांना कसंच का निलंबित केलं, त्यांनाच कसं निलंबित केलं?
त्यांना निलंबित केलं म्हणजे हे आमचे विद्यमान आमदार, त्यांच्या तक्रारीमध्ये उल्लेख आहे मंदिर, हो त्यांच्या मिटिंगला मुंबईला उपस्थित राहिले नाहीत किंवा अनेक कारणं दिलीत विद्यमान आमदाराच्या बाबतीत.
हा
ती तक्रार किती 6 महिन्याखाली चालते.
हा
मग या तक्रारीचं आता काय, 6 महिन्याखाली का निलंबित केलं नाही त्यांना तुम्ही?
बरोबर आहे, बरोबर
6 महिन्याखाली का कलेक्टर साहेबांनी त्यांना निलंबित केलं नाही? आजच कलेक्टर साहेबांना त्या तक्रारीचा प्रेम का निर्माण झालं?
बरोबर बरोबर बरोबर.
मग ह्यांचं गोड बंगाल झाकण्यासाठी ते प्रेम निर्माण झालेलं आहे. ही काय ह्यांचं कारवाई करा ह्या हेतून नाही. त्यांचं म्हणणं होतं महसूल मंत्र्याला की ह्यांना निलंबितच करा.
मी ती फाईल बघितली साहेब.
हां
त्या फाईलची जिल्हाधिकारी साहेबांनी 26 तारखेला तुम्ही तक्रार दिली, मग 26 तारखेपासून 31 तारखेपर्यंत जिल्हाधिकारी साहेब रजेवर होते.
हां हां
मग 31 तारखेला या ठिकाणी आल्यावर लगेच लेखणी बंद आंदोलन चालू झालं.
हां
मला हे म्हणायचं की जिल्हाधिकारी साहेबांनी ही फाईल तपासून ढवळे साहेबाला समोर घेऊन नेमकं काय प्रॉब्लेम आहे, कशा पद्धतीनं भ्रष्टाचार केलाय हे पाहणं गरजेचं होतं.
हां हां
जिल्हाधिकारी साहेबांनी तसं केलंय का?
तसं केलेलं नाही.
हा
मी तरीशीर 29 तारखेला 27 तारखेला जो दस्त रद्द केला ह्यांनी, तो रद्द केलेला दस्त आणि 9 तारखेला केलेला दस्त ही दोन्ही मिळून मी 12 वाजता माननीय संजय कुमार ढवळे साहेबांच्या ऑफिसमध्ये तो दस्त घेऊन पोहोचलो पुरावा देण्यासाठी. त्यानंतर मी समोरच होतो, त्यांना कलेक्टर ऑफिसमधून फोन आला संजय कुमार ढवळे साहेबाला आणि ढवळे साहेब कलेक्टर ऑफिसला गेले. तिथं काय गोड बंगाल शिजलं आणि लगेच 3 वाजता लिखणी बंद कार्यक्रम चालू झाला.
बर बर
म्हणजे सामान्य जनतेला वेठीस धरलं, येणाऱ्या गोरगरिबाला वेठीस धरलं.
त्या दिवशी जिल्हाधिकारी साहेब होते का?
होते ना.
मग जिल्हाधिकारी साहेबांनी ढवळे साहेबाला काय सांगितलं?
ते मध्ये काय झालं त्यांच्या कॅबिनमध्ये मला काय माहिती नाही.
मग त्या दिवसापासून ढवळे साहेबांनी जरा नर्वस होते ते.
नर्वस कसा माहिती आहे का, आता एक थोडक्यात उदाहरण घ्या, आपणच वडिलाकडे 10 रुपयाची मागणी केली आणि वडिलांनी ती नाही अपेक्षा पूर्ण केली, आपण नर्वस होणारच आहेत ना.
होय, बरोबर आहे.
मग जर एक इमानदार माणूस जर
म्हणजे जिल्हाधिकारी साहेबांनी प्रामाणिकपणानं ही कारवाई केलेली नाही.
नाही,
म्हणजे जर प्रामाणिकपणानं काम केलं असतं तर जे जे गुन्हेगार अधिकारी आहेत ते सगळेच त्या फाईलमध्ये सापडू शकतात.
आता शुभम काळे हा तो उस्मानाबाद तहसीलचा क्लर्क आहे, त्यानं तुळजापूर तालुक्यात बारुळ येथे 12 तारखेला खरेदी घेतलेली जमीन 2.5 एकर. त्यांची मंडळी नायब तहसीलदार आहे ढवळे साहेबाच्या कॅबिन ऑफिसमध्ये आणि त्यांना बडोदा बँकेतला चेक दिलेला आहे आणि चेक सदेल पहिलाच आहे, खातं ज्या दिवशी काढलं त्या दिवशीचा चेक दिलेला आहे. मग ह्याची स्टॅम्प ड्युटी 11 लाख रुपये भरलेली आहे. मग ओरिजिनलच 11 लाख स्टॅम्प ड्युटी आहे का व्यवहार ओरिजिनल झालेला 11 लाख रुपयेमध्ये, हे बी तपासणं. जर कलेक्टर साहेब म्हणत असतील मी प्रामाणिक आहे तर शुभम काळेला दरबारात उभारून आणि आमचा मारगुंडे तुळजापूरचा तहसीलदार ज्याने डुप्लिकेट येणे लेआउट केलेले आहेत आणि शुभम काळेनं ह्या दोघांवर कारवाई करणार का?
बरोबर,
पहिला माझा मूळ प्रश्न माननीय कलेक्टर साहेबाला, निलंबित करणार का बदली करणार का त्यांचं इन्क्रीमेंट बंद करणार का तुमच्या मुख्यालयाला निलंबित केल्यावर दोघाला उभा करणार?
बरोबर. करेक्ट करेक्ट करेक्ट. आता मला अजून एक प्रश्न विचारायचा, सिंदफळला पुन्हा प्लॉट जे घेतलेले आहेत, सिंदफळची जमीन आहे का प्लॉट आहे काय नेमकं आहे?
सिंदफळची जमीन आहे,
जमीन आहे. आणि ते 73 प्लॉट एकाच व्यक्तीनं घेतले, ही काय प्रकार आहे ती नेमकं?
73 प्लॉट तो एका संभाजीनगरची मॅडम आहे तिच्या नावावर खरेदी होती, पुण्याच्या बिल्डरनं ती 73 प्लॉट त्याच्या मागे सदेल त्या मागच्या प्लॉटवर जो 1 नंबर 2 नंबर 73 पर्यंत टाकलेला आहे तो सदेल डुप्लिकेट आहे.
बर बर बर. आणि तुळजापूरची आणि उस्मानाबाद धाराशिवची एकच भूमिका, इथं बी असे उलटे फालटे फेर झाले आणि तिथं बी उलटे पालटी फेर झाले, की काय नेमकं काय आहे ती घोटाळा?
ही नेमका घोटाळा म्हणजे काय, तुम भी खाओ हमको भी खिलाओ, ही घोटाळा आहे.
हो ना, बरं,
इथल्या बिल्डरला हो शुभम काळेने हाताशी धरलेला आहे इथले डेव्हलपर्सला. काय होईल, गोरगरिबाचं वाटोळ होईल, ह्यांचे घरं भरले जातील ना, गोरगरिबाचं वाटोळ का होऊ देऊ मी?
बरोबर.
उद्याच्याला मला मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, तुमच्यासारख्या पत्रकारांना जर मला प्रश्न विचारला, हे तुमच्या डोळ्यादेखत होत असताना तुम्ही शांत का बसलो म्हणल्यानंतर मी या जिल्ह्याचा नागरिकच होऊ शकत नाही, महाराष्ट्राचा मी नागरिकच होऊ शकत नाही.
तुमच्या रजिस्ट्रीवर जमीन सिंदफळची आणि रजिस्ट्री तुळजापूरमध्ये, उस्मानाबादमध्ये आहे.
नाही नाही नाही, रजिस्ट्री तुळजापूरला झालेली आहे,
काय? हा, नाही नाही, पण ती पत्र काय आहे? पत्र कसे?
पत्र उस्मानाबाद तहसीलचं आहे.
हा, मग असं कसं होऊ शकतंय?
मग आता इथं शुभम काळेच होता ना येणे उठला.
हा,
मग आज जे तुम्ही
पत्र कशी प्रकार आहे ती? जमीन सिंदफळची.
शिंदफळची जमीन येणे लेआउट पहिला तुळजापूरचा, दुसरा जोडला गेला उस्मानाबाद तहसील कार्यालयाचा, आणि त्याच्या खाली चोर कसा उघडा पडला, शेवटला अविनाश कारंडे तहसीलदार तुळजापूर.
हा हा हा
पत्र कुठलं आहे? उस्मानाबाद तहसीलचं.
हा
सही कुणाची? अविनाश कारंडे. तर मी कधीच जन्मात जात बघितलं नाही तुळजापूरला तहसीलदार होते म्हणून.
हो, हा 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 हा.
हा, आणि पहिल्या पत्रावर शिक्का सदेल नाही तुळजापूर तहसीलचा, नुसतं आपण जसं टायपिंग करतो एखादा अर्ज, टाईपवाल्यापाशी टाईप केलेला, आणि तहसीलदार योगिता कोले. योगिता कोले तर 2022ला मंदिरला व्यवस्थापक होते.
म्हणजे ही जी भ्रष्टाचार आहे ती 100% या भ्रष्टाचारामध्ये अधिकारी सापडत होते.
हा, हे सापडत होते नाही, सापडलेले आहेत हो.
आणि हा.
आणि त्याची चौकशी करून जसं तुम्ही ढवळे साहेबाला एक दिवसात कारवाई करायला निलंबन केलं, तसं तुम्ही ह्या भ्रष्ट अधिकाऱ्याच्या पाठीशी आहात काय?
हा.
भ्रष्ट अधिकाऱ्याचा तुम्ही भ्रष्टाचार उघडा करून ह्या मारगुंडे, शुभम काळे जे त्यांचे मोठे अक्काचे अक्का असतील, वर बोक्का असेल कोण, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार का?
बर, बरोबर बरोबर बरोबर. मग आता जिल्हाधिकारी साहेबाला तुम्ही काय सांगाल की त्या ढवळे साहेबावर ज्या पद्धतीनं कारवाई झाली त्या पद्धतीनं हे जे गुन्हेगार आहेत, जे गुन्हेगार सापडतील ती त्याच्यावर अशी कारवाई जिल्हाधिकारी साहेब करतील का? काय म्हणा, काय कारण आहे?
करणार नाहीत. कारण एक नंबरचा माणूस ढवळे साहेब त्यांना निलंबन केलेलं आहे.
हा
आता फायली जाकाजाकी होतेल्या.
हा
शनिवारी आमच्या इथला अतुल खंडाळकर ह्यांना रिलीव 2 तारखेला केलं.
बर.
रिलीव 2 तारखेला केल्यानंतर 3 तारीखला त्यांना चार्ज देऊन सगळं दप्तर क्लोज करायला पाहिजे. शनिवारी सुट्टीचा दिवसभर तहसील ऑफिसमध्ये काम करत बसला. 3 शिपाई खाली लावले, खाल्ला वर कोणाला जाऊ दिला नाही. मी गेलो आणि त्या माणसाचा व्हिडिओ काढला. मग तो एवढे जर दहशत अधिकाऱ्याची जर असेल, म्हणजे तुम्ही काय बी करा, तुम्ही आमच्या पाठीशी कलेक्टर साहेब आहेत. आम्ही भ्रष्टाचार काय अख्खे तुळजापूर जरी ऐकलं तर आमच्या मागे कलेक्टर साहेब आहेत, तुम्ही काय आमचं वाकडं करू शकणार?
मग नायब तहसीलदार, तहसीलदार आणि RDC ही ती दोन महिला आहेत वाटते ना, या दोन महिलांचा भ्रष्टाचार 100% तुम्ही त्या कागदापत्राच्या अनुसार 100% हे गुन्हेगार आहेत, आहे ना?
हां आहेत ना. हां
मग ढवळे साहेबांना चौकशी करण्यासाठी हे कागदपत्र सुद्धा देणं बंधन केलं होतं.
हां, बंधन केलं होतं ना.
मग कागदपत्र चौकशीसाठी बंधन करणे काय कारण आहे बाबा? तर वरिष्ठ अधिकारी आहेत, वरिष्ठ अधिकाऱ्याला कागदपत्र तपास करणं गरजेचं होतं.
बंधन करणं म्हणजे काय माहिती आहे का, एक थोडक्यात गोष्ट सांगतो. मुंह में राम बगल में चोरी. आपण तर चोरी केलेली आहे, पण देवाचं नाव घ्यायचं आहे. मला सांगा ना, चोरी केलेलं उघड आहे. अहो, आज ढवळे साहेबाला हटवलं तर आम्हाला हायकोर्ट तर आहे ना.
बरोबर आहे, बरोबर.
आम्हाला कुठे जर दाद मागायला आहे ना, कोण ना कोण वाचा फोडणारा अधिकारी मिळणारच आहे. आज तुमच्या विरोधातले पुरावे माझ्याजवळ यायला लागले, तुम्ही काय काय केलंय काय काय नाही ते. कसं असतं एकदा.
बर, ह्या प्रकरणामध्ये किती रुपयाचा घोटाळा असेल? किती?
कोट्यावधी रुपयाचा, 100 कोटीच्या पुढे घोटाळा.
100 कोटी रुपया.
तुळजापूर तालुका आणि धाराशिव तालुका गौण खनिज आहे, त्यात अवैध गौण खनिज आहे भरपूर.
म्हणजे दुसरा बीडच झाला धाराशिव.
बीडपेक्षा भयानक धाराशिव आहे. मी आता तुम्हाला सांगितलं ना, मुंह में राम बगल में चोरी. हो, आता तुळजापूरमध्ये तर असे प्रकार आहेत, अनेक आहेत, अनेक प्रकार आहेत. पण तुला मिळते ना, मला मिळते ना, चलते ना गाडा, चलू द्या. पण सामान्य जनतेशी किंवा आपण शासनाशी जो पगार घेतो, जो गरीब गोरगरीब साधा साबण आणायला गेला, अँड्रॉइड आणायला गेला तर 18% GST भरतो. त्याच्या GSTतून आपला पगार होतो. आपण त्याच्या शासनाबरोबर आणि जनतेबरोबर काय इमानदारी राखली पाहिजे, ह्यांच्यापाशी तसले तत्व काही उरलेले नाहीत. हे कुंभकर्ण 6 महिने तर झोपत होता, ही 3 वर्ष पूर्ण झोपलेले आहेत.
साहेब, तुम्हाला या प्रकरणामध्ये हे सगळेच भ्रष्टाचारी दिसायले, न्याय कसा मिळेल तुम्हाला? काय वाटतं?
न्याय मी माझ्या कर्तृत्वावर, माझ्या आत्मविश्वासावर आणि माझ्या भूमिकेवर मी न्याय मागणार आहे.
हा हा, तुम्ही आता ढवळे साहेबाला निलंबित केलंय, आता तुम्ही या प्रकरणामध्ये कुठं न्याय मागणार?
मी हायकोर्टात न्याय मागणार.
कधी दाखल करणार तुम्ही
मी पुढच्या आठवड्यात दाखल करणार आहे सगळं प्रकरण.
हे सगळं प्रकरण? 100 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार का त्याच्यापेक्षा जास्त असेल?
100 सगळं असं आहे, त्याच्यापेक्षा जास्त आहे, 100 पेक्षा
म्हणजे तुळजापूर तालुका एकदम भ्रष्ट झालाय.
एकदम भ्रष्ट, म्हणजे एवढा भ्रष्ट झालेला आहे. आम्हाला आम्ही तालुक्यात आहोत, आई भवानीच्या दरबारी आहोत हे सांगायची लाज वाटते, एवढा भ्रष्टाचार.
अहो, राणा जगदीश पाटील म्हणाले की 10,000 तरुणांना मी रोजगार देणार म्हणून पेपरला बातम्या आहेत, अर्धा अर्ध पान पुण्यनगरीला आणि देवस्थानला 160 कोटी रुपये आता कार्यरत केलेत म्हण, काम चालू केलंय म्हण, अशा बातम्या आहेत. नेमकं
मंदिरातल्या एफडीचे पैसे मोडून कोण बी कार्यरत करेल ते, बापाचे पैसे एफडी मोडून कोण घर बांधून दाखवल?
मी दिले म्हणाले 160 कोटी रुपये.
कुठं दिले दाखवा ना. 60 कोटी रुपये मंदिरचे एफडी मोडून काम चालू केलेलं आहे.
बर,
160 कोटी आहेत त्यांचे, आहेत ते आलेले शहर विकास प्राधिकरणाचे. जिथं गरज नाही तिथं रोड चालू आहे, जिथं गरज नाही तिथं गटरे चालू आहेत, जिथं आवश्यकता आहे तिथं लोक दणादण रात्री पाडा लागले.
आता तुमच्या तुळजापूर तालुक्यामध्ये पवनचक्कीचा प्रकार आहे, स्टावरचा प्रकार आहे, शेतकऱ्याची उघड उघड लूट होते आहे. विविध कंपन्या त्या ठिकाणी आल्यात, शेतकऱ्याच्या शेतामध्ये ते कंपन्या लगेच स्थापन व्हायल्यात, पण शेतकऱ्याला मावेजा मिळाना झालाय. अशा बऱ्याचशा तक्रारी आहेत या सर्व शेतकऱ्याला आणि गोरगरीब जनतेला. आणि या भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये ढवळे साहेबाला न्याय मिळाला पाहिजे अशा पद्धतीची प्रामाणिक अधिकारी म्हणून बरं का, जर ते प्रामाणिक नसतं तर मी बी म्हणलं नसतं त्यांना न्याय मिळाला नाही पाहिजेत.
पाहिजे.
पण आता त्यांना न्याय मिळवण्यासाठी आणि सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवण्यासाठी तुम्ही समाजसेवक म्हणून काय करणार?
मी ज्या दिवशी पवनचक्कीची मिटिंग लावली होती त्या दिवशी सगळे भूखंड माफिया जे होते सगळे मिटिंगला उपस्थित होते, ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत ते ना वनवे असतील बाकीचे असतील. मी त्या दिवशी काय म्हणलं, कॉन्स्टेबल ते SP साहेब, सिक्युरिटी गार्ड ते कंपनीचा मालक, तलाठी ते जिल्हाधिकारी साहेब, सगळ्याचे CDR तपास.
बरं साहेब, बीडमध्ये एवढा जीवास धोका आहे लोकांच्या असले प्रकरणं काढल्यामुळे तुम्हाला काय वाटते गो?
हे बघा, शेवटी ज्या दिवशी दोरी तुटायची त्या दिवशी तुटणारच आहे. पण 6 दिवस ना मर्द म्हणून जगण्यापेक्षा 1 तास मर्द म्हणून जगलेला कधी बी चांगला.
म्हणजे सुरेश धसनं जी भूमिका घेतली संतोष देशमुखच्या बाबतीत, सोमनाथ सूर्यवंशीच्या बाबतीत, तशीच तुम्ही गरीब गोरांच्या बाबतीमध्ये न्याय मिळेपर्यंत तुम्ही मागं हटणार नाही.
आपण हटणार नाही. पण मला काही होऊ द्या, कुठलंही संकट आलं तर त्याला पेलाची क्षमता माझ्यामध्ये आहे.
या बाबतीमध्ये तुम्ही काय पोलीस संरक्षण वगैरे मागितलेलं आहे?
मी माननीय जिल्हा अधीक्षक साहेब, जिल्हाधिकारी साहेबांना मी एक निवेदन दिलेलं आहे की माझ्यावर बोगस गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे, माझ्यावर काय हल्ले होण्याची शक्यता आहे, मला गौण खनिजवाले हल्ले होण्याची शक्यता आहे, आपण संरक्षण द्यावं आणि माझ्या कुटुंबाची व माझी जबाबदारी तुम्ही घ्यावी.
कारण राजाभाऊ माने एक समाजसेवक तुमच्या तुळजापूरमध्ये, त्याला सुद्धा बेदम मारहाण केली होती आणि मेला म्हणून टाकला होता.
शासन.
त्या बिचाऱ्यानं अजूनही समाजकार्य सोडलं नाही, राजकारणाला त्याचं प्राधान्य नाही, फक्त समाजहितासाठी काम करते. तीच भूमिका जरी तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा जरी असाल तर 90% तुमच्याकडे समाजकार्य दिसायले.
मी 99%, 1% राजकारण करतो फक्त. राजकारण ते बी कशासाठी, मी 94 पासूनचा शिवसैनिक आहे.
बर, बाळासाहेब ठाकरेंचं एक श्रद्धा.
ज्यावेळेस तुळजापूरमध्ये महिला अधिवेशन झालं, मी माननीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांना बघून प्रेरित झालतो. आणि 94ला माझ्या तोंडावर मी सुरूट बी नव्हतं, मी आत्ता पाचवीत होतो तेव्हा 1.5 लाख जनसमुदायासमोर पहिलं भाषण केलेलं आहे. मी कमीत कमी 10 लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतला ग्राउंड लेवलला राहून, म्हणजे त्यावेळेस बाळासाहेबच होता, 80% समाजसेवा आणि 20% राजकारण ह्या प्रभावित करून मी ते काम केलेलं होतं.
खडतर प्रवासच्या वतीनं तुम्हाला 2025च्या खूप खूप शुभेच्छा. एवढ्या तळमळीनं काम करतात, तुमच्या जीवाला धोका म्हणजे खडतर प्रवासच्या जीवाला धोका. तुमच्या पाठीशी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल गोर गरीब जनतेसाठी, सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी आणि प्रामाणिक अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराला, जे प्रामाणिक अधिकारी आहेत त्यांच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल तुमच्या सोबत राहील. तुम्ही असंच भावी काळामध्ये काम करावं, तुम्हाला क्रांतिकारी शुभेच्छा. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. खरं म्हणलं तर 100 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार, 100च्या पुढं सुद्धा, आणि तुळजापूर तालुक्यामध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार आहे. बघा धाराशिवकरांनो, लक्षात घ्या, बीडचं वातावरण धाराशिवामध्ये आलेलं आहे आणि त्याच्यापेक्षा भयानक वातावरण धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे असं सांगतात अमोल जाधव. ते म्हणतात माझ्या जीवाला धोका आहे, तरी सुद्धा मी मरेत तोपर्यंत सर्वसामान्य जनतेचं काम करणारच. ढवळे साहेबासारख्या प्रामाणिक अधिकाऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार. सर्वसामान्य शेतकऱ्याला, गरिबाला न्याय मिळवण्यासाठी मी लढतच राहणार, कारण मी बाळासाहेब ठाकरे यांचा सच्चा शिवसैनिक आहे. 99% समाजकारण आणि 1% फक्त राजकारण याच भूमिकेमध्ये मी मरे तोपर्यंत काम करणार. प्रामाणिक अधिकाऱ्याच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहणार, शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, गोरगरिबाला न्याय देणार, ही भूमिका अमोल जाधवांची आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये ढवळे साहेबावरचा अन्याय दूर होतो का, गुन्हेगाराला शासन जिल्हाधिकारी साहेब करतील का? जिल्हाधिकारीवर बिलकुल सुद्धा अमोल जाधवांचा विश्वास नाही. जिल्हाधिकारी यांनी या फायली पुन्हा तपासाव्या, गुन्हेगाराला शासन करावं आणि ढवळे साहेबांचं निलंबन खऱ्या नियमानं, खरे कागदपत्र बघून निलंबन रद्द करावं, त्यांना पुन्हा कामावर घ्यावं. अशा अधिकाऱ्याची जिल्हा धाराशिवमध्ये खूप गरज आहे. तर बघूया जिल्हाधिकारी साहेब खरंच सत्य माणसाच्या पाठीशी उभारतील का, याकडेच आता धाराशिव जिल्ह्याचं लक्ष आहे. ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.